तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे, राज्यात सुरू झाले, नवी मुंबईत सुद्धा झालेले आहे. शिवसेना भाजप शक्यतो सोबळावर निवडणूक लढवणं हे जवळपास निश्चित आहे. लवकरच त्याबाबत घोषणा दोन्ही पक्षांकडून केली जाते. त्यामुळे नवी मुंबईचं राजकारण कसं असणार, नवी मुंबई महानगरपालिकेची सत्ता कुणाची येणार, नवी मुंबईचं राजकारण कशा पद्धतीने पुढे होणार आणि एकच काय आपण जर विचार केला तर नवी मुंबईच्या पायाभूत सुविधा कुणामुळे निर्माण झाल्या, हे सगळे प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. त्यामुळे आपण नवी मुंबईच्या विकासावर, राजकारणावर सगळं बोलणार आहोत. आपल्यासोबत अनेक वर्ष नवी मुंबई शहरामध्ये लोकसत्तेचे प्रतिनिधी असणारे ज्येष्ठ पत्रकार विकास महाडिक यांना आज आपण भेटणार आहोत. खरं तर विकास महाडिक हे नवी मुंबई समीकरण, विकास महाडिक लोकसत्ता, लोकसत्ता नवी मुंबई असं एक समीकरण ओळखलं जातं आणि पायाभूत सुविधा निर्माण करण्यामध्ये सिडकोचा मोठा वाटा आहे. तशाच बरोबर सरांनी सुद्धा लोकसत्तेतून अनेक वर्ष काम केलं. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर तुम्ही क्षणभर विश्रांती घेतलेली आहे. नवी मुंबईचं राजकारण कसं पाहताय? आम्ही तुम्हाला नवी मुंबईपासून पाहतोय, तुम्ही आता मुंबईत 2 वर्ष काम करतायत, हे सगळं जवळून आम्ही पाहतोय. तर तुम्ही सुद्धा राज्याचं राजकारण जवळून पाहताय, नवी मुंबई बरोबर मुंबईमध्ये तुम्ही काम करताय, तर समीकरण काय असेल नवी मुंबईच्या राजकारणावर?
नवी मुंबईचं राजकारण कसं, तर थोडं ते आता बदलत चाललंय. गेली अनेक वर्ष नवी मुंबईतलं राजकारण म्हणजे नवी मुंबई आणि राजकीयदृष्ट्या गणेश नाईक, गणेश नाईक म्हणजे नवी मुंबई आणि नवी मुंबई म्हणजे गणेश नाईक, असं एक संपूर्ण उर्वरित महाराष्ट्रात किंवा उर्वरित भागात देशात असं एक चित्र होतं. म्हणजे बाबा राजकीयदृष्ट्या ज्यावेळी कोणीही विचारतं त्यावेळी प्रश्न पडतो किंवा गणेश नाईकांची नवी मुंबई का, किंवा गणेश नाईक जिथे राहतात त्या नवी मुंबईचे तुम्ही आहात वगैरे, असं एक समीकरण तयार झालेलं आहे.
बोललं जातं.
1995 मध्ये एप्रिलमध्ये या नवी मुंबई महानगरपालिकेची पहिली निवडणूक झाली. त्यावेळी गणेश नाईक शिवसेनेत होते आणि अतिशय अटीतटीच्या म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यावेळी हयात होते आणि बरोबर 95 मध्ये राज्यामध्ये पहिली शिवसेना भाजप युती सरकार आलं होतं आणि त्यावेळी असं ठरलं की गणेश नाईकांना लगेच तात्काळ कॅबिनेट पद मिळालेलं नव्हतं. म्हणजे गणेश नाईकांना ॲक्च्युली त्यावेळी पहिल्यांदा राज्यमंत्रीपद द्यावं असं ठरलं होतं, परंतु गणेश नाईकांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की मी जर घेईन तर फक्त कॅबिनेट मंत्रीपदच घेईन.
त्यामुळे मग अशी एक अट, अघोषित अट टाकण्यात आली होती की जर पालिकेत शिवसेनेचा भगवा फडकला तरच कॅबिनेट पद तुम्हाला देईन असं अघोषित जाहीर झालं होतं. त्यामुळे राज्यात जरी शिवसेना भाजप युती आली तरी पण पालिकेच्या निवडणुका होत्या आणि पालिकेत ज्यावेळी शिवसेनेच्या 34 नगरसेवक आले आणि शिवसेनेची सत्ता येईल असं लक्षात आल्यानंतर तब्बल 1.5 महिन्यानंतर गणेश नाईकांना वनमंत्रीपद दिलं, जे आजही वनमंत्री पद आहे.
मध्ये आहे.
म्हणजे बरोबर 25 वर्षानंतर इतिहासाची पुनरावृत्ती झालेली आहे.
पुन्हा एक.
तर त्यानंतर एक समीकरण पडलं. गणेश नाईकांनी हे शहर सिडकोने वसवलेलं आहे आणि ते जर खऱ्या अर्थाने राखलं असेल तर मग गणेश नाईकांसारख्या राजकीय धुरंधरांनी ते राखलं.
हो.
आणि इथे ज्या काही अवास्तव किंवा अस्तव्यस्त विकास होणार नाही याची काळजी घेतली. ग्रामीण भागांमध्ये तो अस्तव्यस्त विकास झालेला आहे किंवा पूर्व बाजूला जी काही झोपडपट्टी आहे तिथे अस्तव्यस्त विकास आहे, म्हणजे झोपड्या असल्यामुळे. परंतु नियोजित शहर म्हणून संपूर्ण देशामध्ये चंदीगड किंवा गुडगाव नंतर नवी मुंबईचं नाव आहे. आणि हे राखण्याचं काम गणेश नाईकांनी तेव्हापासून 95 पासून बऱ्यापैकी केलं.
केलं, आतापर्यंत करतायत.
या शहराला पाण्याची गरज लक्षात घेऊन ज्यावेळी संजीव नाईक महापौर होते आणि सुनील सोनी आयुक्त होते, त्यावेळी आघाडी सरकार होतं आणि जलसंपदा विभागाचं जे मोरबे इथलं बंद पडलेलं धरण होतं, तर आर आबा ग्रामविकास मंत्री होते, त्यावेळी त्यांनी सांगितलं की हे धरण जलसंपदा विभाग आर्थिक चणचणीमुळे बांधू शकत नाही, तर कोण घेतंय का? सगळ्या पालिकांना आजूबाजूच्या विचारलं. त्यावेळी नवी मुंबई महानगरपालिकेने हे धरण घ्यावं ही जी काही राजकीय इच्छाशक्ती लागते ती गणेश नाईक, संजीव नाईक आणि सुनील सोनी हे प्रशासकीय आणि राजकीय अशा दोन्ही दृष्टीने ते एक मोठा निर्णय ठरला, ज्यामुळे आज शहर पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण आहे. तर हे हळूहळू ह्या गोष्टी होत गेल्या, किंबहुना संपूर्ण शहराला टॅक्स लावणार नाही मी, प्रॉपर्टी टॅक्स वाढवणार नाही, असा जो काही निर्णय घेतला त्यामुळे तो लोकांना आवडला.
नाही.
आणि मग 2000, 2005, 2010 आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2014मध्ये संपूर्ण देशात मोदी लाट असताना 2015मध्ये ज्या काही निवडणुका झाल्या त्यावेळी गणेश नाईकांनी आपलं अस्तित्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या शहरामध्ये राखलं.
लाट होती.
म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि त्याच्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी गणेश नाईक आणि राष्ट्रवादीला रामराम ठोकला आणि BJPमध्ये गेले, त्यावेळी त्या 2020ला ज्या निवडणुका होणार होत्या त्याचवेळी नेमका करोनाची साथ सुरू झाली मार्चमध्ये आणि एप्रिलमध्ये जनरली निवडणुका होतात आणि त्या 5 वर्ष 2020 पासून प्रशासकीय राजवट राहिली 2000 आजच्या 25 पर्यंत. त्यामुळे काय झालं की ही स्थित्यंतरं राजकीयदृष्ट्या अशी बदलत गेली. पहिल्यांदा शिवसेनेची सत्ता, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता, नंतर भाजपची सत्ता. पण यांचा लीडर जो आहे तो कॉमन आहे, गणेश रामचंद्र नाईक. ते शिवसेनेत होते त्यावेळी शिवसेनेचे, राष्ट्रवादीत होते राष्ट्रवादीचे आणि भाजपमध्ये त्यांनी संपूर्ण नगरसेवकांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश केला. पण त्याच्यानंतरचं चित्र जे राजकीय पटलावर स्पष्ट झालं पाहिजे निवडणुकीच्या माध्यमातून, जे 2020ला होणार होतं एप्रिलमध्ये, तर ते आता डिसेंबर 2025ला होणार आहे. म्हणजे 5 वर्षानंतर जी विश्रांती झाली प्रशासकीय राजवटीनंतर, तो कल आता स्पष्ट होणार आहे की यावेळी गणेश नाईकांची सत्ता कायम राहील म्हणजे भाजपच्या माध्यमातून, की तो सत्तेचा वाटेकरी बदलणार आहे. हे आता बरोबर आजच्यापासून जर आपण धरलं तर 25 दिवसांनी स्पष्ट होणार आहे.
सर, पण शिवसेना भाजप जे आहे स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करतायत, कसं पाहताय या दोघांचं साधारणमध्ये जे नगरसेवक संख्याबळ साधारणपणे सेम सेम झालं, बऱ्यापैकी झालेलं आहे. मग आता दोन बलाढ्य पक्ष यावेळी निवडणूक लढवतायत, आव्हान भाईनी दिलेलं आहे नवी मुंबईच्या दादाला.
हां, बरोबर आहे. कारण गणेश नाईक त्यांना दादा या नावाने हाक मारली जाते, एकनाथ शिंदे त्यांना ठाण्यात भाई या नावाने ओळखलं जातं. त्यामुळे दादांना भाईंचं आव्हान असं एक टॅगलाईन आपल्याला दिसून येते. परंतु गणेश नाईकांनी आतापर्यंत ज्या ज्यावेळी इलेक्शन लढल्या त्या स्वबळावर लढलेल्या आहेत.
हो.
म्हणजे 95मध्ये राज्यात शिवसेना भाजप युती होती, तरी पण त्यांनी शिवसेनेच्या जोरावर, म्हणजे त्यावेळी पाच मारुती भोईर यांनी 5 जागा मागितल्या होत्या भाजपला. राज्यात सत्ता आहे तर आपण इथे 5 तरी द्या आम्हाला. तर गणेश नाईकांनी त्यावेळी पण त्या 5 का 6 सीट काही दिल्या नाहीत आणि स्वबळावर शिवसेनेची सत्ता आली. राष्ट्रवादी आणि काँग्रेसची 1999ला राष्ट्रवादीची स्थापना आणि त्याच्यानंतर लगेच एक वर्षांनी झालेल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी अशी आघाडी राज्यात सत्ता भोगत असताना गणेश नाईक त्यावेळी पराभूत होते, त्यामुळे ते सत्तेबाहेर होते. परंतु त्यावेळी पण त्यांनी काँग्रेसबरोबर युती केली नाही किंवा आघाडी केली नाही, त्यांना आघाडी म्हणतो आपण, तर ती केली नाही.
आणि 2005मध्ये पण ते शक्य झालं नाही, 2010मध्ये झालं नाही आणि 2015मध्ये पण झालं नाही. तर गणेश नाईकांचा पहिल्यापासून कल आहे की स्वबळाची ताकद इथे आजमावायची. हे शहर माझं आहे आणि मला ते सिद्ध करायचं आहे, अशी एक पद्धतीची त्यांची कार्यप्रणाली आहे. त्यामुळे त्यांनी भाजपबरोबर युती असताना किंवा काँग्रेसबरोबर आघाडी असताना पण कधीही सत्तेचे वाटेकरी कोणाला होऊन दिलं नाही. त्यामुळे आजही राज्यात जरी महायुती आहे आणि शिवसेना म्हणजे शिंदे सेनेची शिंदे सेना, भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी यांची जरी महायुती असली तरी या दोन मित्रपक्षांना बाजूला ठेवून ही जी काही पालिकेची निवडणूक आहे हे भाजप आणि गणेश नाईक असं एक समीकरण आता आहे. तर ते गणेश नाईक हे स्वबळावरच लढणार. जरी जगामध्ये कुठेही महायुती झाली किंवा युती झाली तरी नव्या मुंबईत ती युती किंवा महायुती होणार नाही, इथे स्वबळावर. बरं, जरी समजा काहीतरी सगळीकडून प्रेशर आलं आणि नाही नाही महायुतीमध्येच लढल्या पाहिजेत असं काही जरी ठरलं समजा शेवटच्या क्षणाला, तरी ते वरकरणी असेल. आतून सगळा एकमेकांच्या पायात पाय घालून एकमेकांना पाडण्याचे प्रकार इथे होणार आहेत. आणि मी फार पूर्वीच म्हणजे ह्या इलेक्शन लागण्याच्या पूर्वीच एक वर्ष 6 महिने अगोदरच सांगितले होते की इथे दोन सगळे पक्ष म्हणजे किमान भाजप आणि शिवसेना शिंदेची हे स्वबळावर लढणार आहेत. त्यामुळे पहिल्यांदा असं होणार आहे की ठाणे जिल्हा त्याच्या दादांना भाईचं आव्हान, म्हणजे ठाणे जिल्ह्यातलेच हे दादा भाई आहेत सगळे आणि ठाणे जिल्हाच एकच जिल्हा दोघांचा आणि एक उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि एक माजी म्हणजे एक कॅबिनेट मंत्री आणि त्यांचं हे जे युद्ध असेल ते पार एकदम महाभारतातल्या त्या कौरव पांडवांसारखं असेल. आता कौरव कोण आणि पांडव कोण हे आपण काही सांगू शकत नाही आत्ता तरी या क्षणाला.
जसं म्हणताय नवी मुंबई शहर हे खऱ्या पायाभूत सुविधा आणि विकास झालं, पण ज्या अर्थी एक नेहमीच आरोप गणेश नाईकांनी केला, हे शहराचे पाणी तुटलं, भूखंड खाल्लं, एकनाथ शिंदेवर प्रचंड भ्रष्टाचाराचे किंवा प्रचंड नगर विकास खात्यावर त्यांनी आरोप केलेले आहेत, तेच मुद्दे आता नवी मुंबई महापालिकेच्या मुद्द्याचे प्रचार होतील का?
ते मुद्दे दोघे करतील, एकमेकांचे मुद्दे काढणारच. शिंदेची जी सेना आहे ते पण गणेश नाईकांवर पलटवार करायला मागे पुढे बघणार, म्हणजे ते वैयक्तिक आरोप पण प्रचार सभांमध्ये होणार आहेत. आणि भाजप हे शिंदे सेनेने हे शहर कसं लुटलं, पालिका किंवा सिडको किंवा भूखंड कशा पद्धतीचं हे झालं असं आरोप करणारच. पण शिंदे सेनेनी FSI संदर्भात काय निर्णय घेतला किंवा प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भात काय निर्णय घेतला किंवा घरांच्या किमती आत्ता म्हणजे नागपूरच्या अधिवेशनात हे ठरलं, घरांच्या किमती कमी करण्यात आल्या, असे जे काही निर्णय घेण्यात आले किंवा FSIचा निर्णय, जे शहर आता व्हर्टिकल वाढणार आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात, त्याचे निर्णय किंवा DCRचा काय निर्णय आहे, एकत्रित विकास प्रणालीचा निर्णय जो काय आहे तो त्यांच्या काळातच घेतला गेला.
कमी करणार.
तर हे जे निर्णय घेतले त्या विकासाच्या वाटेवर किंवा विकासाच्या मुद्द्यांवर शिंदे सेना मतदारांना जाणार आहे. आणि ह्या प्रभावी जसं लाडकी बहीण ही एकनाथ शिंदेची योजना होती आणि त्यामुळेच महायुती राज्यामध्ये सत्तेवर येऊ शकले असं जसं म्हणतात, तसं नगर विकास विभाग हा एकनाथ शिंदेच्या ताब्यात आहे आणि त्या नगर विकास विभागाच्या वतीने किंवा महसूल विभागाच्या किंवा काही योजना शेवटच्या क्षणाला या शहरासाठी जाहीर केल्या जाणार आहेत.
योजना.
आणि भाजप सत्तेवर आहेत, मुख्यमंत्री आहेत.
पण सध्या आचारसंहिता लागलेली आहे ना.
हा, पण घोषणा द्यायला काय हरकत नसते, कारण वचननामा, आश्वासन या अशाच पद्धतीने तुम्हाला ह्या वचननामा म्हणजे आम्ही सत्तेवर आलो तर आम्ही प्रॉपर्टी टॅक्स संपूर्ण माफ करू, पाणीपट्टी माफ करू किंवा पाण्याचे दर तसेच ठेवू किंवा आम्ही शहरामध्ये अमुक तमुक उभं करू, हे करू, ते करू, असं जे काही सांगितलं जातं किंवा फ्लायओव्हरची गरज आहे, प्रदूषण आता खूप या शहरामध्ये वाढत चाललंय, अशा काही मुद्दे आहेत. ते विकासाचे मुद्दे घेऊन एकनाथ शिंदे पुढे जातील. आणि हे नाही, गणेश नाईक यांनी ह्या 5 वर्षात किंवा 2.5 वर्षात, त्या 2.5 वर्षात मुख्यमंत्रीच्या पदाच्या काळात आणि ह्या 1 वर्षात म्हणजे 3.5 वर्षात हे शहर कसं लुटलं गेलं एकनाथ शिंदेच्या शिंदे सेनेने, हे ठसवलं जाईल मनावर. आणि शेवटच्या 15 दिवसात, 10 दिवसात आरोप प्रत्यारोपांच्या प्रचंड फैरी या नवी मुंबई शहरात बघायला मिळणार आहेत. किंबहुना या नवी मुंबई शहरात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहील एवढे आरोप प्रत्यारोप होणार आहेत.
पण सर, गणेश नाईकांसाठी कारण 25 वर्ष महापालिकेत सत्ता, ते सध्या भाजपामध्ये सुद्धा नाराजी नाट्य दोन गट आहेत. कारण ज्यावेळेला गणेश नाईक वन साइड, एकच नेता एकच पक्ष, इथे जरी भाजप एक पक्ष असला तरी मंदा म्हात्रे आहेत, तिकडे नाईक आहेत, तिकडे राजेश पाटील आहेत, पण ज्या कंट्रोल करणं त्यांना सोपं जाईल का? कारण हे भाजप आहे, अंतर्गत पुन्हा चव्हाणांचा वेगळा गट, या सगळ्या गटबाजीमध्ये नाईक पुन्हा करिश्मा राखतील असं वाटतंय का? नाराजीचा फॅक्टर किती असेल मतदारांचा?
हे अतिशय चांगला तुम्ही प्रश्न विचारलाय. मुद्दा असा आहे की गणेश नाईकांनी 1995 पासून जे काही शहरात राजकारण केलं ते एक हाती केलं, म्हणजे त्यांच्याकडे संपूर्ण अधिकार दिले जायचे, म्हणजे शिवसेनेत पण आणि राष्ट्रवादीमध्ये पण.
हो. हो. हो.
पहिल्यांदाच भाजपसारखा राष्ट्रीय पक्ष किंवा उद्या काँग्रेसमध्ये गेले असते तर काँग्रेससारखा राष्ट्रीय पक्ष, त्यांची जी काही ध्येय धोरणं असतात त्याप्रमाणेच त्यांना इम्प्लिमेंट करावं लागणार आहे किंवा त्याप्रमाणेच तिकीट वाटप करावं लागणार आहे. आणि हे सगळं चित्र बघताना ही तारेवरची कसरत ह्या 5 वर्षात जे काही बदललंय सगळं राजकारण संपूर्ण ढवळून निघालंय शहराचं, त्या ह्याच्यामध्ये गणेश नाईकांना या 5 वर्षामध्ये हे तिकीट वाटप म्हणा, हे अंतर्गत बंडाली म्हणा किंवा अंतर्गत मतभेद म्हणा याच्यात, आणि मंदा म्हात्रे हे मोठा फॅक्टर आहे. म्हणजे गणेश नाईकांच्या अगोदर भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या आणि भाजपच्या आमदार झालेल्या ह्या पहिल्या मंदा म्हात्रे आहेत 2014 मधल्या. त्यामुळे त्यांचा बेलापूर मतदारसंघ, त्याच्यातले त्यांचे तिकीट वाटपामध्ये झालेली समजा कुरबुरी असतील किंवा गणेश नाईकांचा प्रभाव, या सगळ्या ह्यांच्यामध्ये एक तर पहिली गोष्ट म्हणजे गणेश नाईकांना अशा पद्धतीने काम करण्याची सवयच नाही. त्यांना 1995 हम करे सो कायदा, म्हणजे मी जे म्हणेल ते, म्हणजे मला जे वाटतंय त्यांना तिकीट वाटप करायचं, अशी त्यांची का नाही काम करण्याची पद्धतच आहे.
पॉलिसी
शिवसेनेतल्या प्रत्येक म्हणजे शिवसैनिक जो असतो मूळ, त्याला अशी एक असं एकाधिकारशाहीने काम करण्याची एक सवय असते आणि तो त्या पद्धतीनेच तिकीट वाटप करत असतो. आणि असं आता वरून सगळं सांगितलं जाईल, मग मंदा म्हात्रेंच्या लोकांना तिकीट द्या आणि मग ह्यांचं द्या आणि मग आम्ही सांगतो त्याप्रमाणेच प्रचार करा आणि त्याप्रमाणेच मुद्दे मांडा, हे सगळं सहन करत करत गणेश नाईकांना इथले सत्तेची सत्ता आणायची आहे.
सत्ता आणायची.
ती खूप मोठी तारेवरची कसं त्यांना पहिली गोष्ट ही सवय नाही, म्हणजे ती गेली हे गेली एकूण 2019 पासून ते सवय करून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि ते खूप मोठी हे होणार आहे, शेवटच्या टप्प्यात धावपळ होणार आहे त्यांना. आणि अंतर्गत म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचं मग बघितलं जाईल की गणेश नाईक प्रभावी, प्रबळ किंवा हे पॉवरफुल होतील हे मंदा म्हात्रे यांना सहन होणार नाहीये. त्यामुळे ते
मग ते एकनाथ शिंदेना मदत करतील असं वाटतं पडद्यामागे?
नाही, ते असं चालत नाही. भाजपमध्ये खूप शिस्तीचा पक्ष आहे. भाजपमधले वरचे सगळे प्रचारक, संघाची माणसं, भाजपची सिस्टीम, खाजगी सिस्टीम तुमच्यावर पूर्ण 24/7 असा वॉच करत असते, लक्ष असते.
लक्ष आहे.
त्यामुळे तुम्ही असं विरोधातलं, ह्याच्यातलं, त्याच्यातलं काम आमदार असताना असं करणं शक्य नाही. तुम्हाला काम करावंच लागतं. तर त्या सगळ्या ह्याच्या पण ते काम किती मनापासून करताय हे सगळं डिपेंड असतं, कारण मनात कुठेतरी नाराजी असते.
म्हणा करत
आणि एकनाथ शिंदेना मदत करणं किंवा ह्याला मदत करणं, त्यांना काय, ते संपूर्ण सिस्टीम लगेच स्वतःकडे घेतात. आणि असं म्हणतात की भाजप हा निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून दुसऱ्या निवडणुकीच्या कामाला लागतो.
कामाला सुरुवात करते.
त्यामुळे त्यांच्या कामाची पद्धतीमुळेच नव्या मुंबईत भाजपचे 2 आमदार आहेत. म्हणजे संघाची अनेक लोक अतिशय शांतपणाने या शहरामध्ये काम करतात आणि भाजपची लोकं काम करतात. ते काही असा दिखावा करत नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे की यावेळी शिंदे सेना म्हणजे शिवसेनेतली शिंदे सेना ही या भाजपला टक्कर देणार आणि सोपी लढाई नाही आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी साम दाम दंड भेद वापरून या पालिकेवर शिवसेनेची सत्ता आणायची 1995 सारखी असा संपूर्ण संदेश दिलेला आहे आणि त्या पद्धतीनेच त्यांची लोक कामाला लागलेली आहेत. आणि खूप महत्त्वाचे जे प्रभागामधले सुभेदार होते ना, सगळ्या प्रभागाचे एक सुभेदार आहेत, एक सरदार आहेत प्रत्येक ह्याच्यातला, म्हणजे तिकडे तो आता MK Madavi ऐरोलीमध्ये असतील किंवा शिवराम पाटील असतील, रमाकांत म्हात्रे असतील, इकडे समजा आता पूनम पाटील असतील किंवा रोहिदास पाटील असतील किंवा वाशीमध्ये किशोर पाटकर असतील किंवा अजून काही अजून काही राजू शिंदे किंवा अजून काही मंडळी जे काय असतील, जे हाताला लागतील किंवा आहेत की पर्सन आहेत, जे निवडूनच येतील 100% याची खात्री आहे.
पूनम पाटील घेतलेले.
त्या सगळ्यांना, त्या सगळ्यांची मोठ ऑलरेडी बांधलेली आहे. त्यांना साम दाम दंड भेद नीतीने त्यांना हातात घेतलं गेलंय. त्यामुळे कसल्याही परिस्थितीत यावेळी शिंदेची हा नायकांना दणका नाही, नायकांना कात्रजचा घाट दाखवायचा असा प्लॅन शिंदे सेनेचा ठरलेला आहे आणि ते त्या पद्धतीने कामाला लागले.
नायकांना दणका द्यायचा. सर, नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात अर्थकारण होतोय, अनेक चर्चा केल्या जातात, कोट्यवधी लोक घेऊन नगरसेवक जे आहेत वेगवेगळ्या पक्षाचे, शिंदेचे अर्थकारण शिंदेची शिवसेना इतकं झालं
नाही. कसं आहे की शिंदे सेनेचं अर्थकारणच संपूर्ण पैशाशी निगडीत आहे.
हो.
म्हणजे जून 2023ला ज्यावेळी हे सगळे फुटले ते सगळे अर्थकारण आणि एकूण शासकीय यंत्रणांचा दबाव याच्यामुळेच फुटले. त्यामुळे या शिंदे सेनेचा जन्मच मुळात अर्थकारणातूनच झालेला आहे आणि पैसा फेको आणि तमाशा देखो असं जे सगळं आहे. आणि या नवी मुंबई महापालिकेमध्ये येत्या काळात 15-20 दिवसात प्रचंड पैशाचा व्यवहार होणार आहे.
पाऊस पडणार आहे.
पाऊस पडणार आहे, पाऊस नाही, हा तो मुसळधार म्हणजे सुनामीच येणार आहे पावसाची असं म्हटलं तरी काय हरकत.
केवळ नायकांना हादरवण्यासाठी पडणार आहे. म्हणजे नवी मुंबईकरांनी कधी न पाहिलेला पाऊस.
हा, म्हणजे इतका प्रचंड मतदारांना म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकांना एका मताला काही ठिकाणी लोणावळ्यासारख्या ठिकाणी किंवा काही महत्वाच्या मालवणसारख्या ठिकाणी 25,000 रुपये एका मताला असा जो भाव लागला होता, 15,000, 20,000, 25,000 असा जो काही एका मताला, म्हणजे एका घरात 4 मतं असेल तर लाख रुपये टाकून ते निघून जात होते.
हो, 25-25 हजार रुपयाचे. हो.
नवी मुंबईत हाच प्रकार यावेळी होणार आहे. आणि जे सो कॉल्ड आपण शहरी माणसं म्हणतो ना, की हे शहरी मतदार चांगले असतात, सगळे मतदार व्यवस्थित कमवत असतात, ते पैसे घेत नाहीत वगैरे वगैरे. तसं काही नाही आहे. तो पैशाचा प्रकार, जो पैशाचा पाऊस होणं, ते घरात पैसे टाकून जायचं आणि त्याच्यावर लक्ष ठेवायचं, अशी जी काही यंत्रणा आहे ती सगळ्या पैशांकडून म्हणजे सगळ्या पक्षांकडून राबवली जाते. म्हणजे तुमच्याकडे 5 मतदार असतील, हां, तर 20,000च्या हिशोबाने ते तुमच्याकडे लाख रुपये, 1.25 लाख रुपये दिले जाणार आहेत एका मताला.
पहिल्यांदाच पाऊस आहे.
तर अशा पद्धतीने मत विकलं जातील. मला परवाचा एक YouTubeवरचा व्हिडिओ खूप चांगला वाटला, तो सांगतो. म्हणजे एक असा उमेदवार पैसे घेऊन असा एका गाढवाच्या समोर चालला होता आणि ते गाढव पण त्या पैशाला तोंड लावत नाही, तर ते पळून जातं गाढव. गाढव 4-5 गाढवं असतात. तर त्यावेळी शेवटी तो सांगतो की हे गाढव पण पैशाला तोंड लावत नाही, पण मतदार इतका सुज्ञ आहे असं म्हणतो आपण, पण तो पैसे घेऊन मतदान करतो, हे दुर्भाग्य आहे आणि तेच या नवी मुंबईत होणार आहे. नव्या मुंबईत या संपूर्ण 1 लाख कोटी हजार च्या वर संपूर्ण आर्थिक उलाढाल होण्याची शक्यता आहे.
चुराडा. मग पुन्हा सत्ता आले तर मग दरोडा त्यांचाच पडणार.
हा, बरोबर. त्याच्यातून गेलेले पैसे काढायचे आणि परत सत्ता आलं. म्हणजे ते अण्णा हजारे फार पूर्वी एक चांगलं वाक्य बोलले, सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता.
सत्ता.
एवढंच एक समीकरण संपूर्ण पालिकांमध्ये होणार आहे आणि नवी मुंबईत ते आणि मुंबईत ते एकदम त्याचा कळस गाठला जाणार आहे.
सर, आपण दोघंही नवी मुंबईकर आहात, मी सुद्धाही नवी मुंबईकर झालेलो आहे. तर खरोखर नवी मुंबईची वाट लागली का?
हां, तशा पद्धतीने असं म्हटलं तर नवी मुंबई ज्या पद्धतीने उभी राहिली पाहिजे होती त्या पद्धतीने ती संपूर्णपणे उभी राहिलेली नाहीये. अलीकडे भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे शिष्टाचार झालेला आहे पदोपदी. आता पार्किंग हा विषय बघा तुम्ही स्वतः, एक साधा गोष्ट आहे की 25-30 वर्षामध्ये या प्रशासनाला पार्किंगची समस्या, म्हणजे एका रस्त्यावर दुतर्फा पार्किंग झालेली तुम्हाला दिसते.
हो, बरोबर.
म्हणजे एक साधी समस्या आपण बघूया. आता मल्टिपल पार्किंग स्टोरेज काही ठिकाणी उभारले जात आहेत, पण हे आतापर्यंत प्रत्येक नोडमध्ये उभारले गेले पाहिजेत. कारण तुम्ही संध्याकाळी रात्री जर उशिरा एक फेरफटका मारलात ना, तर तुम्हाला रस्त्यावर उभ्या राहिलेल्या गाड्यांची संख्या लक्षात येईल. उद्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न येणार आहे.
तुम्ही जसं मध्ये म्हटलं की पार्किंगच्या मुद्द्यांवर पार्किंग जागा नव्हती तर सोसायटीमध्ये फायरची गाडी जागा नव्हती, आता मध्ये आग लागली तिथे.
आग लागले तर. आणि हे आहे ग्रामीण भागातला जो काही विकास आहे, आपला दोघांचा ना विकास आहे, पण तो इथे विकास दिसत नाही. ग्रामीण भागातला विकासाची पार वाट लागलेली आहे.
म्हणजे जे गाव आहे ती
हा, गावांमधलं म्हणजे तुम्हाला गावातलं सगळ्यात दुःख म्हणजे गावात अंत्ययात्रा निघायला पण जागा ठेवली गेली नाही.
जागा.
अशी म्हणजे अंत्ययात्रा अशी वाकडी करून आणते. मी हे प्रत्येक वेळी सांगतो की अंत्ययात्रा एका टोकाला झाली तर दुसऱ्या ठिकाणी तो अशी ती वाकडी करून, अक्षरशः वाकडी करून, बांधून वाकडी करून त्या डेड बॉडी प्रेतयात्रा काढावी लागते. पार्किंगची समस्या आहे, प्रदूषणाची समस्या वाढते. तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेलं आहे.
त्यामुळे पिण्याचं पाणी अपुरं पडणार आहे. 450 MLD पाणी पुरेसं नाही आहे. घनकचऱ्याचा बऱ्यापैकी विल्हेवाट लागतं, उगाच खोटं बोलायचे काही कारण नाही. पण काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींवर फोकस केला पाहिजे. परंतु पालिकेत आणि सिडकोत भ्रष्टाचार मात्र भयानक झालेला आहे.
तर सर, जसं म्हटलं आपण भाजपाबद्दल चर्चा केली आहे, शिवसेनेबद्दल, शिवसेनेचे वेगळे गट आहेत, चौगले आहेत, नाट आहे, किशोर पाटकर आहेत, वेगवेगळे गट आहेत तिकडे, सुरेश कुलकर्णी, शिवराम पाटील, असे सगळ्या या सगळ्या गटबाजीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरी आता दम दिला असला तर पण या गटबाजीला भाजपला फायदा होईल असं वाटतंय का?
नाही, असं नाही होणार. कारण एक तुम्ही सगळं चित्र लक्षात घ्या शहराचं, की गणेश नाईक वर्सेस ऑल टीम, सगळे विरोधक एकत्र आलेले आहेत आणि सत्तेचा गोळा खाण्यासाठी सगळे आतुरलेले आहेत. बोके आहेत हे सगळे, हे सगळे बोके आहेत. तर हे बोके सत्तेचा तो गोळा आपल्याला यावेळी मिळावा यासाठी ते आतुरलेले आहेत. त्यामुळे किमान या इलेक्शन पुरते सगळे एकत्र वर्सेस गणेश नाईक असं ते सगळं चित्र आहे. त्यामुळे यांचे गट तट जरी असतील तरी म्हणजे तुम्हाला एक सगळ्यात मोठं चित्र लक्षात येईल ऐरोलीतलं, की विजय चौगुले आणि MK Madve हे म्हणजे हे विळ्या भोपळ्याचं वय असलेले लोक एकत्र आले का तर सत्तेसाठी.
नातं होतं.
आणि MK मडवेला यायचं होतं आणि चौगुलेला तिथे त्याचा मुलगा कसल्या परिस्थितीत निवडून येईल त्याच्यासाठी MKची मदत लागेल, त्यामुळे ते त्याला घ्यावं लागलं.
जिंकून आहे. MK घेण्यात
तर एवढ्या दिवस त्याला बाहेर ठेवणारा माणूस पण आज सत्तेसाठी एकत्र घ्यावं लागतं, घेतो.
चौगले.
तर ते हे सगळं सत्तेसाठी आहे. त्यामुळे हे कॉम्प्रोमाइज एक पुढच्या 20-25 दिवसात सगळ्यांच्या मध्ये होईल. पण यावेळी गणेश नाईकांना कात्रजचा घाट दाखवायचा, धोबी पछाड द्यायचं, सुरुंग लावायचं, असं सगळ्या विरोधकांनी, म्हणजे त्याच्यातले काँग्रेसमधले विरोधक पण शिंदे सेनेत आलेले आहेत, राष्ट्रवादीमधले विरोधक शिंदे सेनेत आलेले आहेत, भाजपमधले विरोधक शिंदे सेनेत आलेले आहेत. हे सगळे विरोधक एकत्र येऊन यावेळी तयार झालेले आहेत. हे चित्र दिसतं.
पण अनेक वर्ष तुम्ही गणेश नाईकांना जवळून पाहता, पण गणेश नाईकांच्या स्वभावामुळे त्यांचं राजकीय नुकसान जास्त झालं असं वाटतंय का?
नाही नाही, गणेश नाईकांचा स्वभाव खूप चांगला आहे, त्यांच्याबद्दल तसं कोणाचं दुमत नाही. त्यांच्या पाठीमागे ते बडवे आहेत ना, चांडाळ चौकडी जे जमा झालेत, त्यांचे जे संस्थान तयार झालेत त्यांच्या मुलांच्या माध्यमातून, त्यांच्या नातवांच्या माध्यमातून, त्यांच्या पुतण्यांच्या माध्यमातून, ते फार वाईट आहे. आजूबाजूचे म्हणजे हे बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत पण झालं होतं.
हो,
बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत पण राज ठाकरे हेच बोलले होते की माझ्या विठोबाला बडव्यांनी घेरलंय.
बरोबर.
आणि आजची स्थिती नवी मुंबईमध्ये तीच आहे.
घेरलेलं आहे.
गणेश नाईक हे अतिशय निर्मळ माणूस आहे आणि मी फार त्यांचा जवळून अभ्यास केलेला माणूस आहे. ते असे कधीच त्या पद्धतीने म्हणजे ते एखाद्याला त्यांनी मानलं, जवळ केलं आणि त्यांचं जे धोरण आहे ते ते सुखदुःखाला धावून जाणारे आहेत. म्हणजे तुमच्या वाईट काळात अनेक लोकांच्या आतापर्यंतच्या या शहरातल्या वाईट काळात ते धावून गेलेले आहेत आणि त्याचे अनेक असंख्य उदाहरणं आहेत. पण त्यांच्या आजूबाजूला ही सगळी गेल्या 10-20 वर्षात जे त्यांच्या मुलांच्या माध्यमातून वगैरे कवच कुंडल जे तयार झाले, ते चिकटलेत, ते सगळं रसातळाला घेऊन चाललेले आहेत असं म्हणायला काय.
चिकटलेले, चिकटले, चिकटलेले. ओके, हे होते विकास महाडिक. यांनी सुद्धा आपल्याला नवी मुंबईतल्या राजकारणावर, नवी मुंबईतल्या सत्ता, नवी मुंबईतल्या विकासावर आणि धोरणात्मक निर्णयावर रोखठोक भाष्य केलेलं आहे. सर, तुमचे खूप खूप आभारी. पुन्हा एकदा आपण भेटूया.
धन्यवाद. Thank you, thank you very much.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.